नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल एक भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सावित्रीबाई फुले. नमस्कार मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण एक थोर समाज सुधारिका सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. सावित्रीबाई फुले यांना स्त्री शिक्षणाच्या जननी मानलं जातं. महिला शिक्षणासाठी त्यांनी मोठा संघर्ष केला. त्या मुलींना शाळेत शिकवण्यासाठी स्वतः पुढे आल्या. अनेक अडचणी असूनही त्यांनी शिक्षणाचा दीप प्रज्वलित ठेवला. त्यांनी समाजातील अंधश्रद्धा आणि अन्यायाला विरोध केला. आपण सर्वांनी त्यांच्या कार्याचा आदर केला पाहिजे. अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे निधन दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी झाले. अशा या थोर विचारवंत सावित्रीबाई फुले यांना माझे शतशः नमन. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.